Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10वी विज्ञान भाग 2 मधील धडा 1 आनुवंशिकता व उत्क्रांती या महत्त्वाच्या धड्याचे सर्व संभाव्य प्रश्न सोडवणार आहोत. ज्या प्रश्नांवर परीक्षेत हमखास प्रश्न विचारले जातात त्यांची सोपी आणि स्पष्ट उत्तरे मिळवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. आणि मित्रांनो, आनुवंशिकता व उत्क्रांती याच्या महत्त्वाच्या प्रश्नांसह MPSC राज्यसेवा, पोलीस भरती आणि कंबाईन परीक्षामध्ये हमखास विचारले जाणारे प्रश्न आपण इथे समाविष्ट केलेले आहेत. तसेच SSC बोर्ड परीक्षा, MPSC पोलीस भरती आणि स्पर्धा परीक्षा 2025 यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. ओके, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरू करूया आपला अभ्यास आणि आणूया परीक्षेत उच्च गुण. चला पहिला प्रश्न पाहूया. पहा, उत्क्रांती म्हणजे काय? सुरुवातीचाच प्रश्न आहे. उत्क्रांती म्हणजे काय हे आपल्याला सांगायचे. चला कोण सांगणार उत्क्रांती म्हणजे? चार पर्याय आहेत. ओके, आता पहा, उत्क्रांती म्हणजे काय असतंय तर एका पिढीकडून म्हणजे जीवसृष्टीतील बदल जे अनेक पिढ्यांमध्ये आनुवंशिक बदलांमुळे निर्माण होतात त्याला म्हणतात उत्क्रांती. मग तसा पर्याय पहा, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीपर्यंत जाणारे आनुवंशिक बदल. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीपर्यंत जाणारे आनुवंशिक बदल म्हणजेच उत्क्रांती. ओके, पुढे पाहूया. पहा, उत्क्रांती विषयी पहिले सुसंगत सिद्धांत कोणी मांडला? उत्क्रांतीविषयी पहिला सुसंगत सिद्धांत. ओके, लॅमार्क यांनी वापर आणि अवापर सिद्धांत मांडला होता, हे लक्षात ठेवा. ज्यानुसार अवयवांचा सतत वापर झाल्यास तो विकसित होतो आणि न वापरल्यास लुप्त होतो. ओके, मग या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर ते आहे जीन बॅप्टिस्ट लॅमार्क. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, जीन बॅप्टिस्ट लॅमार्क. राईट, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, प्राकृतिक निवड, नॅचरल सिलेक्शन हा सिद्धांत कोणी मांडला? पहा, चार्ल्स डार्विन यांनी On the Origin of Species, कोणता ग्रंथ आहे? On the Origin of Species या त्यांच्या ग्रंथात प्राकृतिक निवड सिद्धांत मांडला, ज्यात सक्षम जीव वाचतात आणि त्यांच्या गुणधर्मांची पुढील पिढ्यांमध्ये वाढ होते. हा सिद्धांत मांडलेला आहे चार्ल्स डार्विन यांनी. राईट, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, चार्ल्स डार्विन. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, मेंडेल यांनी अनुवंशिकतेसाठी कोणत्या वनस्पतीचा वापर केला? अति महत्त्वाचा प्रश्न, बऱ्याच वेळा MPSC combine परीक्षांमध्ये, पोलीस भरतीमध्ये देखील विचारलेला आहे. चला आन्सर करा फटाफट. मेंडेल यांनी अनुवंशिकतेसाठी कोणत्या वनस्पतीचा वापर केला? राईट आन्सर कमेंट करायचं आहे मित्रांनो फटाफट. चला, तुम्ही आन्सर कमेंट केलंच असेल तर ते वनस्पती आहे वाटाणा. राईट, ग्रेगर मेंडेल यांनी वाटाणा वनस्पतीच्या प्रयोगांद्वारे अनुवंशिकतेचे मूलभूत नियम शोधले होते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, वाटाणा. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
पहा, डार्विन यांनी त्यांच्या अभ्यासासाठी कोणत्या ठिकाणी निरीक्षण केले? डार्विन, ओके, यांनी काय केलं होतं तर गॅलापगोस बेटांवरील विविध प्रकारच्या फिंच पक्ष्यांच्या अभ्यासावरून डार्विन यांनी प्राकृतिक निवडीचा सिद्धांत मांडला होता. ओके, मग काय असेल उत्तर? गॅलापगोस बेट. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, गॅलापगोस बेट आहे. मित्रांनो, एकही प्रश्न माझ्या मनाचा नाहीये. जो तुमचा धडा आहे 10वी विज्ञान भाग 2 मधील पहिला धडा आहे, चॅप्टर 1 पहिलाच पाठ आहे आनुवंशिकता व उत्क्रांती. तो धडा पूर्ण रीड करून त्या धड्याचा पूर्ण अनालिसिस करून मी प्रश्न बनवलेले, त्यामुळे परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचेच म्हणजे महत्वाचेच प्रश्न आहेत. एकही प्रश्न चुकता कामा नाही, सर्व प्रश्न महत्वाचे आहेत. पूर्ण धडा रीड करून आपण प्रश्न बनवलेत हे लक्षात घ्या. चला, सर्व्हायवल ऑफ the fittest ही संकल्पना कोणत्या वैज्ञानिकाशी संबंधित आहे? Survival of the fittest, okay, Herbert Spencer यांनी सर्व्हायवल ऑफ the fittest हा शब्दप्रयोग डार्विनच्या सिद्धांताशी जोडला. ओके, आणि ज्याचा अर्थ आहे की फक्त सर्वोत्तम अनुकूलित जीव जगतात. ओके, म्हणजेच काय? Survival of the fittest. मग प्रश्नाचं उत्तर काय असेल? Herbert Spencer. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, हर्बर्ट स्पेन्सर. ओके, पुढे पाहूया. अशा प्रकारचा पूर्ण यूट्यूबवर व्हिडिओ नाहीये मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त रिवाइज करायचा आहे, परीक्षेमध्ये 100% फायदा होणार आहे. यूट्यूबवर पहिलाच हा व्हिडिओ, हे लक्षात ठेवा. अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला शोधून सापडणारच नाहीये. मेंडेलच्या प्रयोगांमध्ये वापरलेले अनुवंशिकता नियम कोणते आहेत? ग्रेगर मेंडेल यांनी अनुवंशिकतेचे किती नियम आणले होते रे? तर 3 नियम आणले आणि अनुवंशिक गुणधर्मांच्या संयोग आणि पृथक्करणांवर ते आधारित होते. ओके, त्यामध्ये काय होतं? संयोग नियम, पृथक्करण नियम आणि स्वतंत्र वर्गीकरण नियम. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, संयोग नियम, पृथक्करण नियम आणि स्वतंत्र वर्गीकरण नियम. त्यानंतर पुढे पाहूया, अनुवंशिकतेचा पितामह म्हणून कोणाला ओळखले जाते? अनुवंशिकतेचा पितामह सर्वांनाच माहिती आहे, वाटाण्याचं झाड. मग कोण आहे ते? ग्रेगर मेंडेल. काय केलं होतं यांनी? मेंडेल यांनी अनुवंशिकतेचे मूलभूत नियम शोधले होते, त्यामुळे त्यांना आधुनिक अनुवंशिकतेचं जनक म्हटलं जातं. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, ग्रेगर मेंडेल. चला पुढे पाहूया. आणि SSC बोर्डसाठी देखील हा रिव्हिजन व्हिडिओ हे लक्षात ठेवा. उत्क्रांतीस कारणीभूत असलेला प्रमुख घटक कोणता आहे? उत्क्रांतीस कारणीभूत असलेला प्रमुख घटक काय आहे? तर उत्परिवर्तन, म्हणजेच काय? म्युटेशन. यामुळे काय होतं? DNA मध्ये बदल होतो आणि ज्याचा काय तर नैसर्गिक निवडीस कारणीभूत ठरू शकतो आणि त्यामुळे उत्क्रांती घडते, हे लक्षात ठेवा. मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, उत्परिवर्तन म्युटेशन. त्यानंतर समोरचा प्रश्न, वंशानुक्रम आणि रूपांतरण, डिसेंट विथ मॉडिफिकेशन ही संकल्पना कोणी मांडली होती? पहा, डार्विन यांच्या उत्क्रांती सिद्धांतानुसार नवीन प्रजाती जुने गुणधर्म आणि काही नव्या बदलांसह उत्क्रांत होतात. ओके, ही संकल्पना मांडली होती चार्ल्स डार्विनने. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 चार्ल्स डार्विन. पुढे पाहूया, पृथ्वीवरील प्रथम जीव कसे निर्माण झाले असावेत? पृथ्वीवरील प्रथम जीव कसे निर्माण झाले असावेत? तर पहा, स्टॅनली मिलर आणि हॅरोल्ड उरे यांच्या प्रयोगांद्वारे असं सिद्ध झालं की प्राथमिक वातावरणात असलेल्या वायूंमुळे आणि विजेच्या प्रभावाने सेंद्रिय संयुगे तयार होऊ शकतात. मग काय सांगितलं मी तुम्हाला? प्राथमिक वातावरणात असलेल्या वायू आणि वीज. ओके, मग असा पर्याय पहा, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 समुद्रातील सेंद्रिय संयुगे व वीज यांपासून. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. आणि प्रयोग कोणाचा सांगितला होता? स्टॅनली मिलर आणि हॅरोल्ड उरे. पहा, डीएनए म्हणजे काय रे? डीएनए डिऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड, सरळ फुल फॉर्म आहे. ओके, डीएनए म्हणजे डिऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड आणि हा सर्व सजीवांमध्ये अनुवंशिक माहिती साठवून ठेवतो आणि पुढील पिढीपर्यंत पोहोचवतो. ओके, मग योग्य उत्तर काय? पहा, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 अनुवंशिक माहिती साठविणारे रेणू म्हणजेच डीएनए. चला पुढे पाहूया, आगे बढ़ेंगे. उत्क्रांतीच्या प्रक्रियेत ज्या जीवांचा जीवाश्म सापडतो त्याचा उपयोग कशासाठी होतो? उत्क्रांतीच्या प्रक्रियेत ज्या जीवांचा जीवाश्म सापडतो त्यांचा उपयोग कशासाठी होतो आपल्याला सांगायचंय. पहा, जीवाश्म अभ्यास करून वैज्ञानिकांना काय भेटतं? तर प्राचीन जीवसृष्टी आणि उत्क्रांतीच्या टप्प्यांची माहिती मिळते, बरोबर. मग काय असेल? वय ठरवण्याचं. बघा, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 जीवांचे वय ठरवण्यासाठी जीवाश्मचा उपयोग होतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, त्यालाच काय म्हणतात? Carbon dating. जीवन हे केवळ सजीव पशूंमधूनच निर्माण होते, हे कोणी सिद्ध केले? जीवन हे केवळ सजीव पशूंमधूनच निर्माण होते, हे कोणी? लुईस पाश्चर. काय केलं होतं? लुईस पाश्चर यांनी प्रयोगांद्वारे सिद्ध केले की जीवनाची उत्पत्ती केवळ आधीपासून असलेल्या सजीव पेशींमधूनच होते, म्हणून लुईस पाश्चर. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 लुईस पाश्चर. त्यानंतर पुढे पाहूया, आगे देखेंगे. चलो, कोणत्या वैज्ञानिकांनी एक्स किरण विवर्तन, एक्सरे डिफ्रॅक्शन याद्वारे डीएनए ची रचना स्पष्ट करण्यात मदत केली होती? कोणी? रोझलिंड फ्रँकलिन यांनी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 रोझलिंड फ्रँकलिन. पुढे पाहूया, उत्क्रांतीचा वेग वेगवेगळ्या सजीवांमध्ये कशावर अवलंबून असतो? पहा, ज्या सजीवांचे प्रजनन चक्र लहान असते त्यांच्यात उत्क्रांती वेगाने होते. ओके, जीवनचक्र ज्यांचं, प्रजनन चक्र ज्यांचं लहान त्यांच्यात उत्क्रांती वेगाने. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर सजीवांमध्ये उत्क्रांतीचा वेग जलद असतो, बरोबर. सजीवांमध्ये उत्क्रांतीचा वेग जलद असतो. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, त्यांच्या प्रजननाच्या गतीवर. उत्क्रांतीचा वेग त्यांच्या सजीवांच्या प्रजननाच्या गतीवर असतो अवलंबून. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. चलो पहा, खालीलपैकी कोणत्या संकल्पनेचा वापर उत्क्रांतीच्या अभ्यासासाठी केला जातो? पहा, उत्क्रांतीच्या अभ्यासासाठी वापरली जाणारी संकल्पना मेंडेल. ओके, उत्क्रांतीमध्ये आनुवंशिक म्हणजे मेंडेलचे जे आनुवंशिक नियम आहेत त्यामध्ये काय, उत्क्रांतीमध्ये आनुवंशिक बदल कसे होतात हे समजून घेण्यासाठी महत्त्वाचे असतात. कोणाचे? मेंडेलचे आधुनिक आनुवंशिक नियम. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, मेंडेलचे आनुवंशिक नियम. त्यानंतर आगे देखेंगे, उत्क्रांतीमध्ये अर्धजीवाश्म ट्रान्झिशनल फॉसिल कशाचे सूचक असतात? अर्धजीवाश्म काय तर हे उत्क्रांतीच्या टप्प्यांमधील बदल दर्शवतात. जर तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर अर्धसरीपृष्ठीय मासे आणि उभयचर यांच्यातील दुवा म्हणून टिकटालिक हा जीवाश्म महत्वाचा आहे. ओके, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, नवीन आणि जुन्या प्रजातींमधील दुवा म्हणून अर्धजीवाश्म ट्रान्झिशनल फॉसिल सूचक असतात. पुढे पाहूया, आगे देखेंगे. उत्क्रांतीविषयी खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? उत्क्रांतीविषयी योग्य विधान, सत्य विधान सांगायचे. ओके, तर यामध्ये पहा, उत्क्रांती लाखो वर्षांच्या कालावधीत हळूहळू होत असते आणि अजूनही सुरू आहे. ओके, हे मग काय असेल योग्य उत्तर? पर्याय क्रमांक 2, उत्क्रांती एक सतत आणि हळूहळू होणारी प्रक्रिया आहे, बरोबर. अजूनही ती सुरू आहे, लाखो वर्षांच्या कालावधीत हळूहळू होत असते आणि अजूनही सुरू आहे. म्हणून योग्य उत्तर 2, उत्क्रांती ही एक सतत आणि हळूहळू होणारी प्रक्रिया आहे. पुढे पाहूया, उत्क्रांतीस मदत करणाऱ्या प्रक्रियांमध्ये कोणता घटक सर्वाधिक महत्त्वाचा आहे? उत्क्रांतीस मदत करणाऱ्या प्रक्रियांमध्ये सर्वाधिक महत्त्वाचा घटक पहा म्युटेशन. काय तर उत्परिवर्तनामुळे नवीन आनुवंशिक गुणधर्म तयार होतात, बरोबर. आणि प्रजननाद्वारे काय होतं तर ते पुढील पिढीत पोहोचवतात, यामुळे उत्क्रांती घडते. म्हणून यामध्ये महत्त्वाचे घटक आहेत योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, प्रजनन आणि उत्परिवर्तन. ओके, प्रजननामुळे ते पुढील पिढीत पोहोचवतात आणि उत्परिवर्तनामुळे म्युटेशनमुळे आनुवंशिक गुणधर्म तयार होतात, राईट. त्यानंतर पुढे पाहूया, खालीलपैकी उत्क्रांती संबंधी कोणती प्रक्रिया नवीन गुणधर्म निर्माण करण्यास मदत करते? ओके, आत्ताच पाहिलंय, तुम्हाला सांगितलंय नवीन गुणधर्म. ओके, म्हणजेच काय तर DNA मध्ये होणारे अचानक बदल आणि जे नवीन अनुवंशिक गुणधर्म निर्माण करण्यास कारणीभूत ठरतात तर ते असतात उत्परिवर्तन. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 उत्परिवर्तन. पुढे पाहूया, कोणत्या सिद्धांतानुसार फक्त तेच जीव टिकतात जे पर्यावरणाशी जुळवून घेतात? कोणत्या सांगितलेले नैसर्गिक निवडीचा सिद्धांत, चार्ल्स डार्विन यांच्या सिद्धांतानुसार ज्या जीवांमध्ये उपयुक्त गुणधर्म असतात ते जिवंत राहतात आणि पुढील पिढीत गुणधर्म देतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 नैसर्गिक निवडीचा सिद्धांत. राईट. पुढे पाहूया, समाजात उत्क्रांतीच्या सिद्धांतानुसार सर्व सजीवांना एकच पूर्वज आहे, यासाठी कोणता पुरावा आहे? तर यासाठी पहा, जीवाश्म, आनुवंशिक माहिती आणि भ्रूणीय विकासाचे नमुने हे उत्क्रांतीच्या सिद्धांताचे समर्थन करतात, म्हणून जीवाश्म पुरावा योग्यच आहे. DNA साम्य देखील योग्य आहे, आनुवंशिक माहिती आणि भ्रूणीय विकासाचे नमुने, भ्रूणीय विकासातील साम्य हे देखील महत्वाचे आहेत, म्हणूनच या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 वरील सर्व. ओके मित्रांनो, पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या चॅप्टरवर कोणत्या धड्यावर हवा आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, ते मी तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो. ओके, प्राण्यांच्या वेगवेगळ्या जाती निर्माण होण्याच्या प्रक्रियेस काय म्हणतात? प्राण्यांच्या वेगवेगळ्या जाती निर्माण होण्याच्या प्रक्रियेस काय म्हणतात हे आपल्याला सांगायचंय. तर पहा, उत्क्रांतीच्या प्रक्रियेत नवीन प्रजाती जन्म घेतात, यालाच काय म्हणतात? प्रजातीकरण म्हणतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 प्रजातीकरण. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, अनुकूली विकिरण, अडॅप्टिव्ह रेडिएशन म्हणजे काय? तर पहा, जेव्हा एक जाती वेगवेगळ्या पर्यावरणात वेगवेगळ्या प्रकारे विकसित होते त्यालाच अडॅप्टिव्ह म्हणजे अडॅप्टिव्ह नेचर बोलतात, बरोबर? अनुकूली विकिरण, अडॅप्टिव्ह रेडिएशन. ओके, म्हणजेच काय तर एका जातीपासून अनेक नवीन जातींची निर्मिती. राईट, मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 एका जातीपासून अनेक नवीन जातींची निर्मिती म्हणजेच अनुकूल विकिरण, अडॅप्टिव्ह रेडिएशन. ओके, तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे आणि त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आणि तेव्हाच तुम्हाला समजणार आहे की हा व्हिडिओ तुम्ही किती केअरफुली पाहिलाय आणि हा व्हिडिओ तुम्हाला कितपत समजलेला आहे. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, उत्क्रांतीस कारणीभूत असलेला प्रमुख घटक कोणता आहे? चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पाहूया, खालीलपैकी उत्क्रांती संबंधी कोणती प्रक्रिया नवीन गुणधर्म निर्माण करण्यास मदत करते? ओके, चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, आणि मित्रांनो, यानंतर तुम्हाला कोणत्या चॅप्टरवर, कोणत्या विषयाच्या कोणत्या चॅप्टरवर तुम्हाला असा प्रकारचा व्हिडिओ हवा आहे ते देखील तुम्ही कमेंट करा. आता इथेच थांबूया, व्हिडिओ लेंदी येतोय. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण 10वी विज्ञान भाग 2 मधील धडा 1 आनुवंशिकता व उत्क्रांती या महत्त्वाच्या धड्याचे सर्व संभाव्य प्रश्न सोडवलेत आणि जे आणखी प्रश्न राहिलेले ते आपण दुसऱ्या भागामध्ये आपण समावेश करू. ओके, आणि या प्रश्नांवर परीक्षेत हमखास प्रश्न विचारले जाणार आहेत मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आणि आनुवंशिकता व उत्क्रांतीच्या महत्त्वाच्या प्रश्नांसह MPSC राज्यसेवा, पोलीस भरती आणि कंबाईन परीक्षामध्ये हमखास विचारलेल्या जाणारे प्रश्न आपण इथे समाविष्ट केलेले आहेत. तसेच SSC board परीक्षा, MPSC पोलीस भरती आणि स्पर्धा परीक्षा 2025 यासाठी हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त ठरणार आहे. ओके, जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.